ULIFGRO soil फूडवेबमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मॅक्झिमम मायक्रोबायोलॉजिकल काम केल्यामुळं जी इम्प्रुव्हमेंट झाली ही बघा, 20 mm प्लस ही घडाची साईज आहे आणि एक्सपोर्टला माल 85 रुपये प्लसने गेलेला आहे, 12 रुपये प्लसमध्ये भाव भेटलेला आहे आणि फ्रेश स्टॉक सारख्या नामांकित कंपनीने आपला माल उचललेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं रिसूट फी त्याच्यामध्ये निघालेलं नाही.
निघालेलं नाही.
त्यामुळं प्रसन्न कुलकर्णी सरांचं मी हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी सॉईल मायक्रोबायोलॉजीवर विश्वास ठेवला आणि आम्हाला कामाची संधी दिली आणि आम्ही त्या संधीचं सोनं केलं की नाही सर?
प्रश्न नाही, प्रश्न नाही. 100% सरांनी मला द्राक्षाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मला सर भेटले. शेवटच्या टप्प्यामध्ये मला सरांनी 80 दिवसानंतर पेपर रॅपिंगच्या आधी मला जे काही औषधं दिले त्याच्यानी साईजला आणि लस्टरला आणि वजन सगळ्यात मुख्य आणि ब्रिक्सला इतका प्रचंड फरक पडला. आणि सगळ्यात मुख्य मी घाबरत होतो की रेसिड्यू नको निघाला, रेसिड्यू नको. कुठल्याही एक्सपोर्टरला माणूस तेवढं घाबरणार द्राक्षाचा. कुठलंही फ्रेशटॉप नावाच्या नामांकित कंपनीने माल घेतलेला आहे. द्राक्षामध्ये कुठलंही रेसिड्यू निघालेला नाही. फक्त 2 रेसिड्यू निघाले आमचे जे काही रेग्युलर निघतात ते केमिकलचे 2-3 रेसिड्यू निघाले, बाकी कुठलंही रेसिड्यू निघाला नाही. आणि साईज आणि कलर आणि लस्टरला प्रचंड सुंदर द्राक्ष झाले. आणि ब्रिक्स म्हणाल तर अक्षरशः बॉटमला सुद्धा 18 शुगर आहे. आणि एक्सपोर्टरनी इतक्या घाईघाई 3-4 गाड्या पाठवून एका दिवसामध्ये सगळा माल उचलला की याची शुगर ओव्हर होऊन चाललेली आहे. त्याच्यामुळं अतिशय सुंदर रिझल्ट आले सरांच्या औषधाचे. प्रत्येक शेतकऱ्यांनी या औषधांचं नक्की एकदा तरी ट्राय केलं पाहिजे की तो सरांचा एकदम 100% पुढच्या पिकांना तो वापर करणार म्हणजे करणारच.
त्यामुळे पिकाची सकस वाढ व बुरशीजन्य आजार यापासून सुटका, तीही खूप कमी खर्चामध्ये. आणि युलिप ग्रोचं जे आमचं ब्रीद आहे की उत्तम शेती फायदेशीर व्यापार, युलिप ग्रोथच्या मदतीने होईल स्वप्न साकार. बुरशीजन्य आजारापासून अत्यंत कमी खर्चात सुटका आणि योग्य त्यावरती उपचार. जय श्रीराम, जय जय श्रीराम.